नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे की उद्योग व्यवसाय यशस्वी करण्यासाठी सिक्स्थ सेन्सचा वापर कसा करावा. How to use sixth sense for successful business. लक्षात घ्या, हा विषय का घेतला मित्रांनो, कारण सिक्स्थ सेन्स ही इतकं मोठं वरदान मानवी जीवनाला लागले, संपूर्ण प्राणी मात्राला, प्राणी सृष्टीला मित्रांनो हे लाभलेलं वरदान आहे. आणि या सिक्स्थ सेन्सचा उपयोग प्रत्येक उद्योजकाने किंवा प्रत्येक व्यावसायिकाने आपला उद्योग व्यवसाय वाढवण्यासाठी केला तर नक्कीच त्याला भरपूर यश मिळू शकतं आणि त्याच्या जीवनामध्ये, त्याच्या व्यवसायामध्ये तो यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु मित्रांनो, पहिले एक समजून घ्या की सिक्स्थ सेन्स मी अनेक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे आणि सिक्स्थ सेन्स हा प्रत्येकामध्ये असतो. काही लोकांमध्ये खूप असतो, काही लोकांमध्ये कमी असतो, काही लोकांमध्ये नॉर्मल असतो आणि काही लोकांमध्ये तर सिक्स्थ सेन्स नसल्यासारखाच असतो. मग मित्रांनो, ह्या सिक्स्थ सेन्सचा वापर कसा करायचा हे जर तुम्हाला कळालं, लक्षात घ्या, तर तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी व्हाल. जगामध्ये अनेक मोठे उद्योगपती असेल, एवढंच कशाला, नुसते व्यावसायिक आणि उद्योगपतीच नका, तर प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप मोठमोठी माणसं झालेली आहे. म्हणजे क्रीडा क्षेत्रातलं म्हणजे सचिन तेंडुलकर असेल, लक्षात घ्या, किंवा अभिनय क्षेत्रातलं कुठले सगळे खान मंडळी असतील मित्रांनो, सगळी माणसं तुम्ही जगाच्या पाठीवरती उद्योग क्षेत्रामध्ये जेवढी असतील किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये असतील तर ती लोक त्यांच्यामध्ये सिक्स्थ सेन्स हे मोठ्या प्रमाणावर असतो आणि त्या सिक्स्थ सेन्सचा त्यांनी उपयोग व्यवस्थित केलेला असतो. बऱ्याच वेळा असंही होतं मित्रांनो की सिक्स्थ सेन्स आपल्यामध्ये असतो, नकळतपणे नैसर्गिकरित्या त्या सिक्स्थ सेन्सचा वापर केला जातो. अनेक लोकांना कळतही नाही का तो सिक्स्थ सेन्स आपण कसा वापरतो किंवा सिक्स्थ सेन्स कसा वापरायचा, पण तो त्यांच्याकडनं वापरला जातो. लक्षात घ्या, जगामध्ये कुठलाही उद्योग आणि व्यवसाय तुम्हाला सुरू करायचा असेल तर लक्षात घ्या का त्या उद्योगासंदर्भात, त्या व्यवसायासंदर्भात 100% माहिती करून घेतली पाहिजे. जर तुमच्याकडे 100% माहिती नसेल, त्या उद्योगाबद्दल काही तुमच्याकडे नॉलेज नसेल, तर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्या भानगडीतच पडू नका. किंवा उद्योग व्यवसायाचं तुम्हाला नुसता इंटरेस्ट असून उपयोग नाही, मोठी मोठी स्वप्न असून उपयोगाचा नाही. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला त्या उद्योगाबद्दल जो काही तुम्ही सुरू करणार असेल त्याबद्दल तुम्हाला 100% माहिती असायला हवी, म्हणजे त्यामध्ये तुम्ही कधीही अपयशी ठरू शकत नाही. जसं मी मगाशी म्हणालो की सिक्स्थ सेन्सचा वापर कसा करायचा, मग हा सिक्स्थ सेन्स मी तुम्हाला सांगितलं का माणसाला ज्या 5 प्रकारचे सेन्स दिलेले, जसं आपल्याला डोळ्याने दिसतं, जसं आपल्याला वास येतो, आपण नाकाने श्वास घेतो, जसे जिभेला आपल्याला चव लागते आणि आपल्याला कानाने ऐकू येतं आणि आपल्या त्वचेला स्पर्श होतो, हे जे 5 सेन्स आहे मित्रांनो आपण शाळेमध्ये शिकलेलो आहोत आणि याच्या व्यतिरिक्त आपल्याला अनेक गोष्टी कळतात मित्रांनो, त्याला म्हणतात सिक्स्थ सेन्स. मग हा सिक्स्थ सेन्स आपल्याला जर योग्य ठिकाणी वापरता आला तर तुम्ही बघा, अनेक वेळा असं होतं की आपल्याकडे जर एखादी व्यक्ती आली की आपल्याला बरोबर कळतं की ही व्यक्ती आपल्याकडे कशासाठी आली असेल. घरगुती अनेक महिला हुशार असतात, म्हणजे खेड्यापाड्यात सुद्धा एखादी महिला जर तिच्याकडे आलं का तिला बरोबर कळते की एखादी साखर मागायला आली असेल किंवा अजून दुसरं काहीतरी मागायला आले असेल, त्या महिलेला बरोबर कळतं. हे का कळतं का तिच्यामधला जो सिक्स्थ सेन्स आहे तिला एक अंदाज आलेला असतो. लक्षात घ्या, आपणही ज्यावेळेस बोलताना एखादा माणूस आपल्याकडे आला किंवा घरातच साधं उदाहरण आहे, आपण बोलताना दोघंही सारखंच बोलतो. याचा अर्थ असा आहे की दोघंही एकच प्रकारचा विचार करत असतो आणि मग आपण म्हणतो आता काहीतरी साखर वाटा, गोड खायला मिळेल वगैरे आपण असं बोलत असतो. लक्षात घ्या. मग आता बिझनेस आणि व्यवसायामध्ये सिक्स्थ सेन्सचा वापर करायचा असेल तर कसा केला पाहिजे, लक्षात घ्या. कारण तुम्हाला माहिती आहे की सगळ्यात महत्वाची गोष्ट, बिझनेस जेवढे उद्योगपती असेल, जेवढी मोठी लोक असेल, त्यांच्यामधलं एक गोष्ट बघा तुम्ही लक्षात घ्या का ते शांत स्वभावाचे असतात. ते असे कुठेही बोलत नाही, विचार करून बोलतात, शांत स्वभावाचे असतात. ते धडमुस आपण म्हणतो ना आपल्याकडे सारखे एकदम आडबांगासारखे ते वागत नाहीत. लक्षात घ्या, व्यवस्थित राहतात. म्हणजे असं काही नाही का फार चांगलं राहिलं पाहिजे, खूप चांगले अपडेटेड, फार चांगले कपडे घातले मग असं काहीतरी, असं काहीही नसतं मित्रांनो. लक्षात घ्या, सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला शांत राहता आलं पाहिजे. तुम्ही जो व्यवसाय करणार, जो बिझनेस करणार किंवा सुरू करणार असाल मित्रांनो, त्याच्याबद्दल तुम्हाला सतत विचार केला पाहिजे, चर्चा केली पाहिजे, त्याच्या संदर्भात वाचन केलं पाहिजे, त्या संदर्भात कुठं नफा होतो, कुठं तोटा होतो, त्याचे फायदे कुठं होऊ शकतात, तोटे कुठं होतात, असे ढोबळ मनाने आपल्याला सगळे माहिती असली पाहिजे आणि आपल्या डोक्यात तसाच विचार असला पाहिजे मित्रांनो. आणि जेव्हा संध्याकाळी तुम्ही झोपतात ना, तर त्या झोपताना सुद्धा उद्या आपल्याला काय करायचं आहे आणि आपल्या उद्योग व्यवसायाची भरभराट कशी होईल आणि त्या संदर्भातच जेव्हा तुम्ही असा विचार करून जेव्हा झोपतात मित्रांनो, तर तुम्ही झोपेमध्ये जेव्हा तुम्हाला स्वप्न पडतात, त्या स्वप्नामध्ये का तुम्ही जाऊन तुम्हाला अनेक जी प्रश्न पडलेली असतील त्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा तुम्हाला मिळतात. लक्षात घ्या, कारण स्वप्न हे मित्रांनो आपल्याला संकेत देत असतं, सिग्नल देत असतं का तुमची मानसिक परिस्थिती कशी आहे, तुमच्या उद्योग व्यवसायाबद्दल तुम्ही काय करताय, तुम्ही कर्ज काढलेले आहे जास्त का, तुमचा उद्योग व्यवसाय नफ्यात आहे का. लक्षात घ्या, तुमची मानसिक कंडिशन काय आहे, तुमचा स्वभाव काय आहे, तुमचं वर्तमान काय आहे, या सगळ्या गोष्टी मित्रांनो तुम्हाला स्वप्नामधून कळतात. लक्षात घ्या. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही रात्री उद्योगपती आहात, व्यवसाय सुरू केलेला आहात आणि रात्री तुम्ही झोपी गेलेला आहात आणि झोपेमध्ये तुम्हाला स्वप्नामध्ये तुम्ही गाडीत बसलेला आहे, तुमच्या गाडीचा ब्रेक लागत नाही, तर मित्रांनो समजायचं की तुमचे पाय जमिनीवर नाही, तुम्ही हवेमध्ये आहेत, गाडी कंट्रोलमध्ये आणा. एकतर तुमचा खर्च वाढत चाललेला आहे, कर्ज वाढत चाललेलं आहे किंवा तुम्ही उधळत आहात सगळे, लक्षात अनाठाई खर्च करत आहात, तर तुम्ही कंट्रोलमध्ये राहा असा त्याचा अर्थ होतो. जर स्वप्नामध्ये मी तुम्हाला सांगितलं गाडी जर थांबत नसेल तर कधी असं होतं का तुमची गाडी पुढे जाण्या अगोदर स्वप्नामध्ये जर ती रिव्हर्स जात असेल, लक्षात घ्या. मी तुम्हाला संकेत सांगतो मित्रांनो, जसं मी सांगितलं तुम्हाला सिक्स्थ सेन्समध्ये अनेक सिग्नल हे स्वप्नांमधून मिळत असतात. गाडी रिव्हर्स जाते म्हणजे तुम्ही रिव्हर्स जातात, लक्षात घ्या.
स्वप्नामध्ये तुम्हाला जर मोठ्या मोठ्या गोष्टी दिसल्या, मोठमोठ्या मंदिरं दिसली, मोठमोठ्या बिल्डिंग दिसल्या, सगळ्या गोष्टी जर छान व्यवस्थित चांगल्या जर दिसल्या तर मित्रांनो हे सूचक आहेत, चांगल्या गोष्टी आहेत. मग लोक म्हणत असतात की बाबा मला गाय दिसली किंवा मला हत्ती दिसला तर आपण ऐश्वर्याचे लक्षण, हे सगळे स्वप्नांबद्दलची. अशाच प्रकारच्या अनेक गोष्टी तुम्हाला स्वप्नांमधूनही दिसत असतात, व्यावहारिक जीवनात सुद्धा दिसत असतात मित्रांनो. जर तुम्हाला अडथळे येणार असतील किंवा अडचणी निर्माण होत असेल तर कारण नसताना अचानक तुमची कधीतरी गाडी बंद पडते. तुम्ही बघा, आपल्याला तुम्ही लोक मानत नाही, काही लोक विश्वास ठेवत नाही, परंतु मित्रांनो हे सत्य आहे, हे शुभ शकूनशास्त्र आहेत मित्रांनो. फार पूर्वीपासून आपले पूर्वज ते वापरत आलेले आहेत, लक्षात घ्या. शकूनशास्त्रामध्ये कोणालाही विचारा मित्रांनो, जेव्हा पुरुषांचा डावा डोळा फडफडतो लक्षात घ्या, तेव्हा त्याच्या लक्षात घ्या त्याला काहीतरी फायदा होत असतो, लक्षात घ्या. पण जर स्त्रीचा डावा डोळा जर उडत असेल, फडफडत असेल तर तिला काहीतरी फायदा होतो. परंतु पुरुषाचा उजवा डोळा कटकटी निर्माण करतो, भांडणं निर्माण करतो, अडथळे निर्माण करतो, असे सिग्नल असतात मित्रांनो. त्यामुळे आपण समजायला पाहिजे. एखादा मोठा निर्णय जर आपण घेणार असेल तर रात्री झोपताना तो निर्णय काय घ्यायचा तो झोपून बसा, तुम्हाला स्वप्नामध्ये गोष्टी कळतील. सकाळी गाडी चालवताना तुम्हाला कळेल, वातावरण कळेल. तुम्हाला जर वातावरण छान असेल, स्वप्न छान पडली असेल, कुठलाही अडथळा येत नसेल तर ती गोष्ट तुमची व्यवस्थित होईल असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. साध्या साध्या गोष्टी असतात. बाऊ फुरफुरणं, जेव्हा उजवा बाऊ फुरफुरतो तेव्हा सामर्थ्य शक्ती वाढते, डावा फुरफुरतो तेव्हा पराभव होईल, अडचणी निर्माण किंवा तुम्ही हराल, तुमचा हे असं होईल, असं असतं मित्रांनो, लक्षात घ्या. तेव्हा मान फुरफुरते तेव्हा मान सन्मान मिळतो. अशा अनेक गोष्टी. जेव्हा नाकाला खाज येते तेव्हा आरोग्याच्या तक्रारी असतात. कान जेव्हा आपण सळसळ करतो किंवा खाज येते तेव्हा डाव्या कानाने वाईट बातम्या, उजव्या कानाने चांगल्या बातम्या असं मानतात, लक्षात घ्या. अशा अनेक सिग्नल आहे, अनेक संकेत आहे मित्रांनो. ते जर आपण फॉलो जर केले तर मला असं वाटतं अनेक उद्योजक व्यावसायिक लोक त्याचं हे सगळं त्याचा उपयोग करू शकतात. बऱ्याच वेळा याचा हे कधी होतं, पण सिक्स्थ सेन्स नुसता जागृत असून उपयोग नाही. अनेक लोकांमध्ये असतो तर काहींमध्ये नसतो. ज्याच्यामध्ये सिक्स्थ सेन्स जागृत असतो ना मित्रांनो, त्याला सर्व कळत असतं, उद्या काय होणार आहे, आज काय होणार आहे, मी आता काय करायला पाहिजे. त्याचं कारण त्याचं कॉन्सन्ट्रेशन असतं. आणि जेव्हा तुम्हाला सिक्स्थ सेन्स जर तुमचा जागृत नसेल मित्रांनो, तर तो सिक्स्थ सेन्स जागृत करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुम्ही काय करायला पाहिजे, तुमचे खूप जे डोक्यामध्ये चाललेले विचार कमी करायला पाहिजे. आणि एकदा विचार कमी कमी करत एक दोन तीनच विचार तुमच्याकडे राहिलं, तुम्ही तुमच्या उद्योग व्यवसायावर जर फोकस केला बरोबर, लक्षात घ्या, आणि सातत्याने तो फोकस करून त्याच्याबद्दलच चर्चा करत राहिला आणि ते करण्यासाठी तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन लागतं, लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला शांती लागते. तुमच्या मनामध्ये जर शांती नसेल, मन जर शांत नसेल तर तुम्ही काही करू शकत नाही. त्याच्यासाठी मग तुम्हाला सकाळी एक्सरसाइज केला पाहिजे किंवा फिरायला गेलं पाहिजे किंवा योगा केला पाहिजे किंवा तुम्ही ध्यानधारणा केला पाहिजे. बरोबर मन शांत होईल. मन शांत बसले का ऑटोमॅटिक विचार कमी होतात. विचार कमी झाले का मग माणूस फोकस करतो कुठल्या तरी गोष्टीवर आणि मग आपण आपल्या व्यवसायावर फोकस केला मित्रांनो तर मग आपल्याला सिग्नल मिळायला लागतात. सिक्स्थ सेन्स असा सहज नाही होत. सिक्स्थ सेन्स 2-3 कारणाने. एक तर शेवटचा पर्याय, आता मला पर्यायच राहिलेला नाही, आता मला कुठून मदत मिळेल असा जेव्हा विचार करतो, ध्यास धरतो, त्याला सारखे लागतं असं काय करू काय करू, आता मला कोणी मदत करेल, त्यावेळेस सिक्स्थ सेन्स नैसर्गिकरित्या कोणीतरी येतं आणि मदत करतं असं होतं.
सगळ्यांच्या बाबतीत असं घडतं मित्रांनो. त्यामुळे उद्योग व्यवसाय करत असताना लक्षात घ्या, म्हणजे जसं आपले कर्मचारी असेल, विश्वासू कर्मचारी कसे, विश्वास आहे का नाही लगेच कळतं. अनेक गोष्टी लक्षात घ्या, माणसाला मनातलं कळतं, लक्षात घ्या, माणसाला माइंड रिडिंग करतं. तुम्ही फक्त बघा, तुम्ही एखाद्याच्या डोळ्याच्या नुसत्या हालचाली बघितल्या, त्याच्या तो बघतो कसा, पाहतो कसा, एखाद्या बोलण्यावरनं, या सगळ्या गोष्टीवरनं समोरची व्यक्ती कशी आहे, तिच्या मनात काय चाललेलं हे ओळखता येतं, लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, जर व्यावसायिक माणसाने जो विचार करतो, ज्याचे चांगले विचार आहेत, ज्याला खूप भव्य दिव्य ज्याची स्वप्न आहेत आणि ज्याला आपल्या उद्योग व्यवसायात यश मिळवायचं असेल मित्रांनो, तर त्या बिझनेसमॅनने, व्यावसायिकाने सकाळी योगा, ध्यानधारणा किंवा आपलं जे काही शरीराला जशी गरज असते, तुम्हाला सांगतो एक्झरसाईजची वगैरे, ते आपण ते केलं पाहिजे. विचार कमी केलं पाहिजे, मन शांत केलं पाहिजे, शांत डोक्याने निर्णय घेतले पाहिजे मित्रांनो. तर नक्की माणूस उद्योग व्यवसायामध्ये सिक्स्थ सेन्सचा वापर करून यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, हा होता how to use sixth sense for successful business यावरचा व्हिडिओ. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.